रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासूर मर्दिनी त्रिविध तापाचे करावया झाडीने आईचा जोगवा मागे. वाडी या ग्राम दैवत म्हणजे जानाई. या जानाईच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं चाललेला हा संपूर्ण कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचं चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या ग्रामीण भागातील अष्टपैलू कलाकार रती महारथी आराधी आणि आराध्याच्या संपूर्ण गाण्याचं चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आमच्या ग्रामीण भागातील संपूर्ण आराधी म्हणजेच गान गंधर्व असे एकंदर कलाकार मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे.
द्या द्या पुढं द्या अजून द्या.
आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.
काय ग मागावं गुरुला माझ्या चूक लागावं, हे कानुबाई काय ग मागावं, गुरुला माझ्या चूक लागावं.